महानगर गॅस लिमिटेडद्वारे वितरित करण्यात येणाऱ्या सीएनजी पुरवठ्यावर आज मोठा ताण निर्माण झालाय. आरसीएफ कंपाऊंड परिसरातील गेलच्या मुख्य गॅस पाईपलाईनमध्ये गंभीर बिघाड झाल्यानं मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यातील सीएनजी पुरवठ्यावर याचा थेट परिणाम झालाय. या बिघाडामुळे वडाळा येथील एमजीएल सिटीगेट स्टेशनला जाणारा गॅस पुरवठा मोठ्या प्रमाणात बाधित झालाय. परिणामी संपूर्ण मुंबई विभागातील सीएनजी सेवा संथ किंवा पूर्णपणे ठप्प होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. याचा वाहतूक व्यवस्थेवर सुद्धा मोठा परिणाम दिसतोय. पहाटेपासूनच शहरातील ऑटो, टॅक्सी आणि खासगी सीएनजी वाहनांच्या सेवांमध्ये मोठ्या प्रमाणात त्यामुळे अडथळे निर्माण झालेत. अनेक ठिकाणी नागरिकांना आवश्यक वाहन मिळत नसल्यानं मोठा त्रास सहन करावा लागलाय. अनेक सीएनजी पंपावर रिक्षांची आणि टॅक्सींची प्रचंड लांबच लांब रांग आहे, तर काही ठिकाणी सेवा पूर्णपणे बंद आहे. सकाळच्या ऑफिस पीक अवरमध्ये नागरिकांची यामुळे मोठी गैरसोय होते. काही ठिकाणी शेअर ऑटो आणि टॅक्सी सेवा अर्धवट सुरू असून चालकांकडून गॅस मिळत नाही अशी तक्रार करण्यात येते. महानगर गॅस लिमिटेडकडून दिलेल्या निवेदनानुसार घरगुती पीएनजी पुरवठ्यावर कोणताही याचा परिणाम होणार नाही. हा पुरवठा स्वतंत्र व्यवस्थेद्वारे चालत असल्यानं ग्राहकांना अडथळा येणार नसल्याचं एमजीएलनं स्पष्ट केलंय. गेल आणि एमजीएलचे तांत्रिक पथक घटनास्थळी दाखल झाले असून बिघाड दुरुस्तीची कामं सुरू आहेत. पुरवठा किती वेळात सुरळीत होईल याबाबत मात्र अधिकृत अंदाज देण्यात आलेला नाही. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.